लीलाबाई जगन्नाथ बोडके, गाव वडजिरं. मी आता ना मागं सुनायचा व्हिडिओ टाकला ना, आता सासूचा टाकीते बरं का. मी पण काय के काय काळात आहे ना, कोणाची तरी लेक होते, मी सून पण होते आणि आता सासू पण आहे. मला माझ्या दिरायच्या बायाच्या धरून नऊ दहा जणी सुना. आणि मला आता हे बाई सून व्हिडिओ काढी ती ही नात आहे माई. आणि मला ना या सुना म्हणजे हाशा मजाकचंच गाणं आहे बरं का. आता मी असंही म्हणते तुम्हाला, हाशा मजाकचंच गाणं आहे, त्याच्यात काय नाही आहे, पारंपरिक जुने गाणे आहे. मी काही कोणाला म्हणत नाही आहे. मला माया येईने हाशा मजाक वारी म्हणेल वात्या या सुनायच्या आयाच, म्हणून म्हणते मी हे गाणं. तसं काय नाही, हे गाणं आहे पारंपरिक हाशा मजाकचं, मी म्हणते आता. इथं बसू का तिथं बसू ग माया लेकीला छळते सासू, इथं बसू का तिथं बसू ग माझ्या लेकीला छळते सासू, इथं बसू का तिथं बसू माया लेकीला छळते सासू,
ग इथं बसू का तिथं बसू ग माया लेकीला छळते सासू,
इथं बसू का तिथं बसू ग माझ्या लेकीला छळते सासू, इथं बसू का तिथं बसू ग माझ्या लेकीला छळते सासू,
इथं बसू का तिथं बसू ग माझ्या लेकीला छळते सासू, इथं बसू का तिथं बसू ग माझ्या लेकीला छळते सासू.
सुनबाई बसली सोप्यात, सुनबाई बसली सोप्यात,
सुनबाई बसली सोप्यात, सुनबाई बसली सोप्यात.
अशी बोलती सासूबाई आपल्या घराची नाही रीत ग माया लेकीला छळते सासू, इथं बसू का तिथं बसू ग माझ्या लेकीला छळते सासू, इथं बसू का तिथं बसू ग माझ्या लेकीला छळते सासू. सुनबाई बसली जोत्यात, सुनबाई बसली जोत्यात,
सुनबाई बसली जोत्यात, सुनबाई बसली जोत्यात.
शेजारणीला करीती हात, शेजारणीला करीती हात,
शेजारणीला करीती हात, शेजारणीला करीती हात.
पहा माया सुनाची रीत माया लेकीला छळते सासू, इथं बसू का तिथं बसू ग माझ्या लेकीला छळते सासू, इथं बसू का
तिथं बसू ग माझ्या लेकीला छळते सासू.
नवस केला पंढरीला, नवस केला पंढरीला,
नवस केला पंढरीला, नवस केला पंढरीला.
चंद्रभागात सोडाईला, चंद्रभागात सोडाईला,
चंद्रभागेत सोडाईला, चंद्रभागेत सोडाईला.
इथं बसू का तिथं बसू ग माझ्या लेकीला छळते सासू, इथं बसू का तिथं बसू
बसू ग माझ्या लेकीला छळते सासू, इथं
बसू का तिथं बसू ग माझ्या लेकीला छळते सासू. नवस केला आळंदीला, नवस केला आळंदीला,
नवस केला आळंदीला, नवस केला आळंदीला.
इंद्रायणीत सोडायला, इंद्रायणीत सोडायला.
इंद्रायणीत सोडाईला, इंद्रायणीत सोडाईला.
इथं बसू का तिथं बसू ग माझ्या लेकीला छळते सासू. इथं बसू का तिथं बसू ग माझ्या लेकीला छळते सासू. इथं बसू का तिथं
बसू ग माझ्या लेकीला छळते सासू.
नवस केला जेजुरीला, नवस केला जेजुरीला.
नवस केला जेजुरीला, नवस केला जेजुरीला.
खंडूरा खंडेरावाला मुरळी सोडायला, खंडोबाची मुरळी सोडायला.
खंडोबाला मुरळी सोडाईला, खंडोबाला मुरळी सोडाईला.
इथं बसू का तिथं बसू ग माझ्या लेकीला छळते सासू. इथं बसू का तिथं बसू ग माझ्या लेकीला छळते सासू. इथं बसू का तिथं
बसू ग माझ्या लेकीला छळते सासू.
नवस केला नाशिकीला, नवस केला नाशिकीला.
नवस केला नाशिकीला, नवस केला नाशिकीला.
गोदावरीत सोडाईला, गोदावरीत सोडाईला.
गोदावरीत सोडाईला, गोदावरीत सोडाईला.
इथं बसू का तिथं बसू ग माझ्या लेकीला छळते सासू. इथं बसू का तिथं बसू ग माझ्या लेकीला छळते सासू. इथं बसू का तिथं बसू ग माझ्या लेकीला छळते सासू. धन्यवाद.
धन्यवाद.